Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
भेटतात त्याच्या मुलं हे गाड्या उचलत नाही बिंदास. तुम्हाला काय करायचं? आणि सुपरवायझर असताना पण सुपरवायझर बोलत नाही, फक्त कर्मचारी बोलतात. यांना जिथून जिथून पैसे भेटतात त्या आज गाड्या उचलत नाहीये. बस, तुम्हाला काय करायचे ना मी तुमच्या बस.
मला काही पाहिजे.
मला काय बोलायचे ना, त्या ॲटिट्यूड मध्ये बोलले ना तू, तुला उद्या कळत. सुपरवायझर सुपरवायझर असताना तू माझ्याशी बोलू शकत नाही.
आता बोल ना.
तू कर्मचारी आहे, तू कर्मचारी आहे, कर्मचारी आहे, मी विभाग अध्यक्ष आहे.
घरी जायचं मग.
कोण?
तू घरी जायचं.
ये ये, हा तुम्हाला समजेल ही भाषा आहे ना, ही भाषा उद्या आयुक्तांच्या सामने ठेवायची माझ्या.
तुझ्या आघाडीचा
उद्या आयुक्तांच्या सामने भाषा ठेवायची. तुम्ही कर्मचारी आहे, तुम्ही सुपरवायझर नाहीये.
तू आघाडीचं
तुम्ही कर्मचारी आहे, तुम्ही सुपरवायझर नाहीयेत माझ्याशी बोलायला. तुम्ही सुपरवायझर नाहीयेत. अधिकार महानगरपालिकेला फक्त सुपरवायझरला दिले बोलायला, कर्मचाऱ्यांना नाही.
कोणाला दिला अधिकार?
कर्मचाऱ्यांना नाही, सुपरवायझर सुपरवायझरला दिले.
खाली कर.
काय करशील तू? काय करशील माझ्याशी? तू काय करशील सांग ना. तू काय करशील? तू काय करशील? तू काय करशील सांग. तू काय करशील? तू काय करशील सांग. तू काय करशील? तू काय करशील? तू काय करणार?
त्याला माहित आहे ना, त्याला माहित आहे.
मला नियम सगळं माहिती आहे.
कसलं नियम आहे? पैसे घ्यायचं माहिती आहे?
काय?
पैसे घ्यायचं
तुला पैसे घ्यायचं माहिती का? तुला माहिती का? तुम्ही जर महानगरपालिकेमध्ये कर्मचारी आहे ना, मग कर्मचारीचा सुपरवायझर असताना कोण बोलू शकताय? मला एक कदम सांग. मला तू सांग, सुपरवायझर असताना कर्मचारीचा काय संबंध?
रेकॉर्ड सांग त्याला.
काय रेकॉर्ड सोड, सुपरवायझर असताना कर्मचारीचा काय संबंध? बोल.
बोल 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 बोल.
बोल.
तू बोल ना आता.
तू बोल ना.
साहेबां थांब ना.
मला
2 मिनिटं. साहेबांचा मेसेज काय आला ग्रुपला?
इथं मला सांग. आज हा, तू बोल.
थांब ना. मला एकदा बोलू दे. स्वप्नील, काय मेसेज साहेबांचा? आज गाड्यांवर थोडं कारवाई करा.
किती वाजता?
तो किती वाजता? दिवस पाणी वरती आली.
मग मी तुम्हाला काय बोलता?
तू थांब. मला एकदा बोलू दे.
मी तुम्हाला काय हा, तुम्ही बोला.
तू मला एकदा बोलू दे. चांगले साहेबाई 3 वाजता मेसेज गेले की हातगाडीवर थोडं कारवाई करा, सकाळपासून पाणी भरतं. तर आम्ही काय केलं प्लॅन, संध्याकाळच्या आम्ही कारवाईला जाऊ म्हणून हातगाड तोडा. तर आम्ही आलो आता, आम्हाला तिथे 3 गाड्या भेटल्या, त्या घेतल्या. तिथे 3 गाड्या भेटल्या, त्या घेत चालले. ह्यो बोलतो गाड्या बोलतो घ्यायच्या ना, ह्यो मध्ये बोला आम्हाला कोण.
आता मी तुम्हाला सांगतो, तुमची ड्युटी किती वाजेपर्यंत आहे? 11 वाजेपर्यंत.
11 पर्यंत.
11 वाजेपर्यंत आहे. मग आता हे फक्त एवढ्या 3 गाड्या दिसतात आणि हा, ठीक आहे, सहा आहेत आता मी घालतो, 6 गाड्या आहेत.
6 गाड्या घेतल्या.
फक्त तुम्हाला 6 गाड्या दिसल्या.
गाड्या ते बघ तिथं.
तुम्हाला दाखवलं मी.
जा बघ.
दाखवलं मी.
दाखवलं, आम्ही घेऊ लगेच.
हा?
घेऊ आम्ही उचलू.
का मग तुम्हाला दिसत नाही का बाकीच्या गाड्या येताना पकडताना?
अरे मग येताना दिसत नाही आम्ही गाड्या.
हा?
हा?
आणि तुम्हाला दिसत नाही का गाड्या?
आता दिसत नाही.
मी तुम्हाला दाखवतो, तुमच्या 11 वाजेपर्यंत ड्युटी आहे ना, मी तुम्हाला गाड्या दाखवतो सगळ्या. मी तुम्हाला गाड्या दाखवतो. चला उचला माझ्या, चला उचला, चला गाड्या उचला, चला चला उचला.
तुझी भाषा.
चला, माझी भाषा बरोबर आहे. तू कर्मचारी आहे, कर्मचारी माझ्याशी बोलू शकत नाही, सुपरवायझर बोलू शकतो.
ही भाषा बघ त्याची काय.
मी सुपरवायझरशी बोलतो ना, तो तू माझ्याशी मध्ये ना बोलू शकत. हा, आणि मी कोण आहे ना तुला समजत.
अरे तू कोण आहे? तू मला नको शिकू तू.
हा, अरे तू नको शिकू.
हा, तू भाषा नको.
तू उद्या माझ्या ना आयुक्तांच्या दारणात आहे ना,
मी आता ड्युटीवर बोलून काहीच बोलत नाही मी हल्ली.
मग तू उलटी भाषा बोलली उलटी.
हा हा, उलटी भाषेने बोललो, माझी भाषा व्यवस्थित आहे.
हा हा, उलटी रेकॉर्ड आहे. तुला काय बोलायचं तू समज. तुला काय करायचे ना, तुला काय करायचे ना तू समज.
अरे जेवढं असेल तेवढं संपला विषय.
तुला काय करायचे समज.
तुम्ही जरा समजून सांग. तो मला ओळखतोय, तो मला ओळखते व्यवस्थित, तरी मला ओळखते, पण तो भाषा त्याची बरोबर नाही.
तुला काय करायचे समज. तुला काय करायचं समज. ओळखते म्हणजे अशी भाषा नसते तुझी माझ्याकडून.
मी बोलत नाही भाई, नाही बोलत.
तू कोण? मग तूच बोलले, तूच बोलले. तू कोण माझ्याशी बोलणारा? तुला काय करायचे?
हा, मग थांब ना.
तू बोलले, तू बोलले, तू कर्मचारी.
मी काही नाही बोलत, थांब ना. काय कशाला ऐकायचं?
आपला खपला काम जा ना.
मग संपला विषय ना.
ए काय करतात?
काय करणार आहे मला तर समजत नाही. बघू दे काय करतो तू उद्या.
समजल, समजल, उद्या समजल, उद्या समजल, उद्या समजल मी काय करेल.
मला काय करता उद्या, कुठं पण बोला उद्या, कुठं पण बोला उद्या, मला काही फरक पडत नाही.
उद्या समजल, उद्या समजल. ओके ओके, नको घाबरू, नको घाबरू.
घाबरत नाही.
हीच तुमच्या कर्मचाऱ्यांची दादागिरी, बस.
आमची हाय गाडी गाडी गाडी.
हीच कर्मचाऱ्यांची दादागिरी, बस.
अरे दादागिरी आम्ही केलीच ना भाई.
केली, केली, दिसल दिसल, हा दिसल,
दादागिरी दादागिरी अरे आम्ही कारवाई करतो, संपला विषय ना.
दिसल, दिसल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.